नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आहे अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांचे Apaar ID तयार करण्याबाबत महत्त्वाचा GR शासनाने काढलेला आहे. हा GR ICDS विभाग म्हणजे एकात्मिक Balvikas सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई आयुक्तालयातून हा GR तात्काळ पोहोचलेला आहे. माननीय आयुक्त साहेबांनी या GR प्रमाणे लवकरात लवकर Apaar ID तयार करण्याबाबत कळवलेले आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया की ही Apaar ID का महत्त्वाची आणि कोणत्या वयोगटाची ही Apaar ID काढायची आहे. अंगणवाडीतील मुलांची ही Apaar ID तयार करायची आहे, पण या पत्रानुसार Apaar ID तयार होते का याचं प्रात्यक्षिक पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर Smart preschool education या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. 3 ते 6 वर्षाच्या मुलांना जे आपण पूर्वशालेय शिक्षण देतो, ECCE दिवस घेतो आणि बालक 6 वर्षाचं झाल्यानंतर जेव्हा पहिल्या वर्गात जाते त्यासाठी तेव्हा या अपार IDचं काम आहे. त्यामुळे जे प्रमाणपत्र द्यायचं आहे नवीन विद्यारंभ हे प्रमाणपत्र पण अंगणवाडीत येणार असं दिसतंय, तर त्या प्रमाणपत्रावर हा अपार IDचा नंबर टाकून पुन्हा त्या मुलाचा प्रवेश पहिलीत होणार आहे. तर त्यामुळे हे Apaar ID करणे बंधनकारक केलेले आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांचं आणखी एक काम वाढलेलं आहे. आता हे Apaar ID Poshan tracker ॲपमध्ये जाऊन कसा निर्माण करावा याची क्रमाक्रमाने माहिती या पत्रासोबत देण्यात येत आहे. तसेच Poshan tracker ॲपमध्येही Apaar ID निर्माण करण्याचा क्रम दिलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड तयार आहे त्या सर्वांचा Apaar ID तात्काळ तयार करावेत. ज्यांच्याकडे स्वतःचे आधार कार्ड नाही त्यांचे आधार कार्ड तयार करून Apaar ID तयार करावेत
असे GR मध्ये सांगितलेले आहे.
तर ताईंनो, तुम्ही जर हे Apaar ID बनवलेले असेल पोषण ट्रॅकरमध्ये तर मुलांच्या स्वतःच्या आधार कार्ड त्या अपार IDसाठी मागतच नाही. माता किंवा पिता किंवा पालक यांचा आधार नंबर जोडून तो Apaar ID तयार करायचा आहे. तर तुम्हाला ही माहिती GRमधील माहिती कितपत खरी वाटते आणि पोषण ट्रॅकरमधील माहिती कितपत खरी वाटते याचं टॅली करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल करून दाखवते बघा. त्यामध्ये मुलांच्या आधारचा ऑप्शन येते का हे बारकाईने लक्ष द्या. तर आता तुमच्यासमोर हे पोषण ट्रॅकरचं पेज 3 ते 6 वर्षाचं ओपन आहे. तर यामध्ये तुम्हाला मुलाची लिस्ट दिसते. तर या एका मुलाच्या नावासमोरील 3 टिंबावर क्लिक केल्यानंतर असं ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर यामध्ये Apaar ID तयार करा हे ऑप्शन दिसत आहे. Apaar ID तयार करा हे ऑप्शन क्लिक केल्यानंतर असं पेज दिसेल तुम्हाला. तर यामध्ये मुलाची माहिती दिसेल आणि तुम्हाला खाली जे चौकोन दिसते त्यावर क्लिक करून राईटची खूण येते बघा.
त्यानंतर खाली आहे मुलाशी असलेले नाते. आता इथे मुलाचं नाव दिसते का तुम्हीच बघा, आई, वडील आणि पालक एवढंच यामध्ये ऑप्शन आहे. यामधलं एक तुम्हाला निवडायचं आहे. समजा तुम्ही आई हे ऑप्शन निवडलं तर आईचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे, आईचं नाव त्यामध्ये टाकायचं आहे. वडील जर निवडले तुम्ही तर वडिलांचा इथे आधार कार्ड टाकायचा आहे आणि वडिलांचं नाव टाकायचं आहे.
नंबर
त्यानंतर सबमिट करायचं आहे. असं केल्यानंतर लवकरच तुमचा Apaar ID तयार होतो. पण आता XYZ नाव टाकून इथे मुलांशी असलेले नाते निवडा. XYZ जे काही तुमच्या पालकांचं, वडिलांचं किंवा मातेचं नाव असेल ते टाका. त्यानंतर असा आधार नंबर टाकायचा आहे या रकान्यामध्ये. जे ऑथेंटिकेशन मेथड आहे तिथे काही टाकायचं नाही. नंतर हा आधार ID टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. लवकरच Apaar ID निघते, काहीही वेळ लागत नाही. परंतु हे अंगणवाडी सेविकांसाठी एक जास्तीचं काम आहे आणि GRद्वारे शासनाने सेविकांची दिशाभूल करून ट्रेनिंग नसताना Apaar ID तयार करायला लावतात. आहे सोपं, पण सर्वच सेविकांना ते सोपं जात नाही आणि जास्तीचं काम आहे आणि त्यातही शासनाने व्यवस्थित माहिती द्यावी अशी सर्व सेविकांतर्फे मी विनंती करते. तर तुम्हाला जर Apaar ID तयार करायचे असेल तर मी सांगितल्याप्रमाणे नक्की करा. तुम्हाला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की टाका की खरोखर मी सांगितलेली माहिती खरी आहे का, आणि ही माहिती तुमच्यापर्यंत न ठेवता तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझी यूट्यूब फॅमिली असेच सर्वजण शिकत राहा आणि आनंदी राहा. Thank you so much.